हॅलो. प्रथमतः आपण केक कापण्याची प्रक्रिया पूर्ण करू.
माझं तसे.
बँकेच्या वतीने जे काही आपल्या ऋषीभाऊचा वाढदिवसानिमित्त एक लहानशी भेट त्याला द्यायची राहिली होती, आता ओवाळला त्यांनी. मग आता आपले डॉक्टर साहेब आणि राजूबाबा ती प्रक्रिया पूर्ण करतील. चला दोघे तिघी, रुपाली, भावना. हॅलो, आज आपला ऋषीभाऊ यांचा वाढदिवस आहे. आता आपला घरगुतीच वाढदिवस आहे. आता ऋषीभाऊबद्दल मी सांगणं ठीक आहे, बरोबर नाही, त्यामुळे मी अति घरचा माणूस आहे. <laughs> आता मला ऋषीभाऊ म्हणणंही कंटाळा येतो, ऋषीच म्हणावं लागतं. त्यांनी असे संबंध जोपासले आहे की मी ऋषीभाऊ म्हणणं मला वाटत नाही, ऋषीच मला वाटते, असा तो प्रकार आहे. त्यामुळे आता प्रथम डॉक्टर साहेब बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री ऋषीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्व जमलो.
एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकली असेल, एक लाकूड तोडे असते, रोज शेतात तो एका जंगलात लाकूड तोडायला जात असते, पण रस्त्यात त्याला एक ते ऋषी भेटते रोज. ऋषी म्हणजे तपश्चर्या करणारा एक ऋषी माणूस तिथं बसलेला असते. तो ऋषी त्याला पाहतो, हा रोज लाकूड तोडून जाऊन येतो, संध्या रोज आपलं लाकूड विकणं आणि एका दिवसाचे त्याचं तो धकवतो. एक दिवस तो ऋषी त्याला अडवतो, ते म्हणजे तू रोज लाकड घेऊन जातो, तोडतो, तो एका दिवसाचा उदरनिर्वाह करतो, तू काहीतरी थोडं पुढे जा ना, पुढे गेलं तर तुला चंदनाचे लाकड सापडतील. तर त्या ऋषीला, त्या लाकूड तोडायला वाटते की मला तर सगळं जंगल माहिती आहे आणि या ऋषीला कसं काय माहिती, तर तरी ठीक आहे ऐकून घेऊ आपण म्हणून तो दुसऱ्या दिवशी जातो समोर, तर समोर चंदनाचे लाकडं असतात, म्हणजे चंदनाचे लाकडं तोडतो, ते विकतो, त्याचे पैसे जास्त येतात, तर त्याचा उदरनिर्वाह एक महिन्यापर्यंत जातो. नंतर परत तिथून जातो, ऋषी तिथंच तपश्चर्येला बसलेला असतो. ऋषी म्हणतो, यार तू समोर जर गेला तर तुला कदाचित चांदीची तुला. मग तो ऋषीचं ऐकते आणि समोर जातो, समोर खरंच त्याला चांदीची खाण लागते आणि परत त्याचे 6 महिने निघतात. मग ते ऋषी मधात एक वेळ परत सांगतो की अरे तू आणखी पुढे जा, पुढे सोन्याची खाण लागल. मग तो पुढे जातो तर खरंच त्याला सोन्याची खाण लागते. मग त्याचं ते पुन्हा सोन्याची खाण समोर येणं जाणं, ऋषी बसलेला तिथं तपश्चर्या करायला लागला आणि तो आपला मग सोन्याची खाण त्याच्या आनंदात. मग पुढे पुन्हा तो ऋषी म्हणतो की अरे तू आता याच्यावर समाधान आहे का, समोर हिऱ्याची खाण आहे. मग तो समोर हिऱ्याची समोर जातो तर समोर खरंच हिऱ्याची खाण आहे. परंतु हे सगळं करत असताना तो त्याच्यात आनंदित राहत असताना त्याला हे माहित नाही राहत की जो मनुष्य त्याला हे सांगायला लागला की समोर हे सगळे त्याला माहित असताना सुद्धा तो तिथेच बसलेला आहे. म्हणजे त्या ऋषितुल्य त्या तपश्चर्या करणाऱ्या माणसाच्या भरोशावर तो पैसे कमावतो. अगदी तसंच आत्मसागर असलेले हे ऋषी तुम्ही आज प्लॉट घेता, एखादी गाडी घेता, नंतर घर बांधता, हे सगळं तुम्ही तुमचं वैभव वाढवता, पण त्याच्या मागं मूळ अशी एक ऋषितुल्य ऋषीभाऊसारखं अध्यक्ष तुम्हाला भेटलेले आहे आणि याचा विचार तुम्ही कोणच करायला नाही पाहिजे. अतिशय नम्र असणारा हा व्यक्ती, म्हणजे आम्ही बरेच वेळेस पाहतो खाली कॅबिनमध्ये अजय भाऊ बाजूला बसलेले असतात, ऋषीभाऊ काहीतरी निमित्त सांगतो म्हणतात मला ते हवा लागत नाही, त्या खुर्चीवर सुद्धा बसत नाही. म्हणजे एवढा या संस्थेचा अध्यक्ष असणारा माणूस सुद्धा एवढा नम्रपणा बाळगतो. हेच गुण तुम्ही सगळ्यांनी आपल्याने आत्मसात करायला पाहिजे आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा द्यायला पाहिजे. आपण नशीबवान आहोत की आपण अशा एका कुटुंबाचे एक कुटुंबाशी म्हणजे कौटुंबिक संबंध असणारे माणसं झालेलो आहोत आणि हे निश्चितच आपण नशीबवान आहोत. अशा माणसाच्या वाढदिवसाला तुम्ही आम्ही इथं हजर राहणं हे आपलं एक वैभव, आपलं म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. आपण नशीबवान आहोत आणि म्हणूनच आपल्या या संस्थेचे अध्यक्ष ऋषीभाऊ जाधव यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि पुनश्च अपेक्षा ठेवतो की या संस्थेची वैभव संपन्नता पुढे आणखी वाढत राहो आणि ऋषीभाऊ यांना उदंड आयुष्य लाभो ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण जनरली भाषणामध्ये किंवा ज्या माणसाबद्दल एखाद्या माणसाबद्दल काही शुभेच्छा म्हणजे चांगलं नसेल तर आपण चांगलं बोलतोय, पण डॉक्टर साहेब यांनी जे भाषणामध्ये सांगितलंय ते म्हणजे 101% सत्य आहे ऋषीभाऊच्या बाबतीत. त्याच्याबद्दल काही निर्विवाद बिलकुल 100% 101% सत्य आहे, त्याच्यामध्ये चुकीचं काहीही नाही. यानंतर राजमामा बोलतील.
सर्वप्रथम आपल्या सर्व महाराष्ट्र अर्बन परिवारातर्फे आजचा ज्यांचा वाढदिवस आहे असे आपल्या महाराष्ट्र अर्बनचे अध्यक्ष आदरणीय ऋषीभाऊ जाधव, त्यासोबत युवा सेना जिल्हाध्यक्ष धर्मवीर दिलीपराव रहाटे बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे सचिव ऋषीभाऊ जाधव यांचे या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसानिमित्त त्यांचं स्वागत करतो. आजच्या या कौटुंबिक कार्यक्रमासाठी त्यांच्यासोबत उपस्थित असलेले त्यांच्या अर्धांगिनी आदरणीय सौभाग्यवती मोहिनी जाधव, आपल्या संस्थेचे कार्यकारी संचालक आदरणीय अजूभाऊ, आपल्या संस्थेचे सर्व संचालक, या आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व शाखेचे सर्व मॅनेजर, व्यवस्थापक, सर्व कर्मचारी आणि आमच्या महिला कर्मचारी भगिनींनो, एक अतिशय कौटुंबिक असा वातावरणामध्ये आपला या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि ऋषीभाऊंनी सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी हजर झाले. सकाळपासून कार्यक्रमाची रेलचेल आहे. आणि या ठिकाणी ऋषीभाऊबद्दल जर सांगायचं झालं तर आपण पाहतो आज या बुलढाणा जिल्ह्यामध्येच नव्हे, महाराष्ट्रामध्येच नव्हे, तर देशामध्ये ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं एक वेगळा असा ठसा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे, ज्यांनी आपल्या अल्पावधीमध्ये ज्या खात्याचं ते काम करते त्याची गिनीज बुकामध्ये नोंद केलेली असे आपणा सर्वांचे मार्गदर्शक, आपले नेते आदरणीय या देशाचे मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब त्यांचे एकुलते एक चिरंजीव. आणि आपण पाहतो या काळामध्ये साध्या गावचा जरी सरपंच असला आणि 5 वर्षासाठी जरी सरपंच पद त्या ठिकाणी भेटलं तर तो जमिनीवर राहत नाही, कुठल्या कुठं तो निघून जातो. परंतु घरामध्ये जो संस्काराचा वारसा आहे, स्वर्गीय तुळशीरामजी पाटील ज्यांना त्या काळामध्ये शाहकार म्हणून संबोधलं जातं आणि आजही त्यांचं ते नाव आहे, त्या परिवाराचे जे संस्कार त्यांच्यामध्ये आहे, एवढं सर्व काही असताना सुद्धा सुरुवातीला आमदारकी, नंतर खासदारकी, आता या देशाचं मंत्रीपद आणि एवढं असताना सुद्धा एकुलते एक चिरंजीव आणि या व्यक्तीने कसं असायला पाहिजे. वास्तविक एवढ्या आपण या बाहेरच्या जगाची ज्यावेळेस कानोसा घेतो राजकारणातल्या मुलाची किंवा त्या परिवाराची, तर अशा व्यक्तींना भेटण्यासाठी सहज कोणी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. परंतु सन्माननीय खासदार साहेब यांची शिकवणच अशी आहे की आपल्याला जनतेने मोठे केलं, आपण जनतेचे सेवक आहोत, आपण या ठिकाणी त्याप्रमाणे वागलं पाहिजे. आणि त्याच संस्काराच्या माध्यमातून आज आदरणीय ऋषीभाऊ त्याचप्रमाणे या ठिकाणी वाटचाल करतात आणि त्यांच्या माध्यमातून राजकीय क्षेत्र असं, सामाजिक क्षेत्र असं आणि ह्या ज्या काही वेगवेगळ्या संस्था या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत, वास्तविक राजकारणामध्ये जर समजा स्वतःचा जर समजा त्या ठिकाणी विकास करायचा किंवा स्वतःपुरतं जर पाहायचं असलं तर आज आपण ज्या संस्थेच्या माध्यमातून या परिवारासोबत जोडलेलं, आज कितीतरी कर्मचारी महाराष्ट्र अर्बन असेल, त्या ठिकाणी धर्मवीर दिलीपराव शिक्षण संस्था असेल आणि असे काही अशा संस्था की ज्या माध्यमातून अनेक आपल्या या परिसरातील तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला, अतिशय चांगल्या प्रकारचे ते जीवन आपल्या ठिकाणी जगत आहे. मग खऱ्या अर्थानं या घार उठते आकाशी तिथं चित्त आपल्या पिल्लापाशी अशा याप्रमाणे ज्यांचं मार्गदर्शन असे आदरणीय खासदार साहेबांचे एक चिरंजीव आहेत आणि खरोखर एक अतिशय नम्र असं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांना आपल्या अगदी जवळून आपण त्यांना पाहतो आणि खरोखरच अशा व्यक्तीच्या सहवासात आपण असणं निश्चित आपले सुद्धा एक चांगलं आपल्या सुद्धा भल्याचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे जे चालू आहे ते अतिशय अविरत या ठिकाणी चालू, उत्तरोत्तर या कार्यक्रमामध्ये या कार्यामध्ये असं त्यांच्याकडून पडत राहू आणि त्यांच्या हातून एक चांगल्या प्रकारे या बुलढाणा जिल्ह्याची असो, जनतेची असो, आपल्या सर्वांची त्या ठिकाणी सेवा करू आणि सर्व करण्यासाठी त्यांना एक चांगल्या प्रकारचं निरोगी आयुष्य लाभो, त्यांना अतिशय त्यांच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना असतील त्या पूर्ण हो अशा आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्या वैयक्तिक परिवाराच्या वतीने ईश्वराला प्रार्थना करतो आणि त्यांच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजू मामा. आता आपण सगळ्यांनी ऋषी भाऊचं फार कौतुक केलं, पण त्या कौतुकाबरोबर मोलाची साथ आहे आमच्या मयुरीताईची, त्यांना विसरून चालणार नाही. नाही तर आता ते आपण सभाचं कौतुक करायला लागलो, तिथून झाल्यावर मयुरीताई आमचे व्हायचे भांडणं यांची दोघांना. <laughs> तर त्यामुळे मयुरीताईची पूर्ण साथ आहे यांना. आणि मयुरीताईचे आता जे सांगितलं यांनी की राजू मामाने की बुवा खासदार साहेबांचे चिरंजीव आता हे पूर्ण साथ आहे. आता आपण जे बाकीचे जे नेत्या लोकांचे ज्यांची मुलं पाहतो त्यावरून आपल्याला ऋषीभाऊचा स्वभाव, ऋषीभाऊचं वागणं, त्याचबरोबर मयुरीताईंचे वागणं त्यांच्याबरोबर हे आपल्याला सगळं कळून येते. त्यामुळे ऋषीभाऊच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना एकच शुभेच्छा आहे की त्यांनी असंच राहावं आणि असंच आम्हाला साथ द्यावी, हीच नम्र विनंती. हे करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ऋषीभाऊ आपल्याला दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज माझ्या आजच्या चिंतनाच्या निमित्त महाराष्ट्र अर्बनमधले महाराष्ट्र अर्बनच्या सर्व कर्मचाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की प्रमाणे यावर्षी सुद्धा आपण माझ्या वाढदिवसाला इथे उभे राहिलात. फक्त मागचं एक वर्ष आपलं खंडित झालं, मागच्या वर्षी वाढदिवस साजरा झाला नाही, कारण 4 जून पुढे घे, पुढे. हॅलो, मागच्या वर्षी राजमामा 4 जून होता आणि 4 जूनला लोकसभेचा निकाल होता. मला 2 महिने नुसती झोप नव्हती की निकालाच्या दिवशी वाढदिवस, वाढदिवसाच्या दिवशी निकाल म्हटला की खूप कठीण असतं. पण तरी सुद्धा यावर्षी, मागच्या वर्षी कसं, यावर्षी आजूकाका तुम्ही पूर्ण केली आणि या वाढदिवसासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र अर्बनचे उपाध्यक्ष राजमामा पळसकर, आपल्या महाराष्ट्र अर्बनचे संचालक डॉक्टर उलामाले काका, आपले दिवाकर काका असतील, सुरेश मामा काळे असतील, छबिले काका असतील, सर असतील, उपस्थित मंच असेल, तसंच महाराष्ट्र अर्बनचे कार्यकारी संचालक आजूकाका उमाळकर, मयुरी, नितू काका आणि काळे सर आणि उपस्थित माझे सर्व कर्मचारी बांधवांनो, यावर्षी खूप ज्या वाढदिवसाच्या शुभेच्छा मला दिल्यात असेच शुभेच्छा दरवर्षी मिळत राहो आणि आपली सदिच्छा व प्रेम माझ्यावर असंच राहो अशीच एक विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे आलात यासाठी मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ऋषीभाऊ जे बोलले त्याबद्दल त्यांना धन्यवाद. तरी सगळ्यांच्या वतीनं ऋषीभाऊंना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज जो फराळाची योजना केलेली आहे ती सुरू करावी अशी मी.